भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव शंका-कु-शंका करती सेवक बाबांच्या या नियमावरती, तत्व, शब्द, नियम आपुल्या ठेवा रुजवून हृदया मदती. माझे नाव कुमार काजल मोतीलाल हटेले आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा तिसरा अनुभव सादर करीत आहे. बाबांनी दिलेल्या या मौल्यवान मार्गामध्ये आम्ही 2004 मध्ये दुःख घेऊनच आलो आणि सुखी झालो. त्यानंतर त्यागाचे कार्य करून 2007 मध्ये त्यागी सेवक झालो. ज्या वेळेस आमच्या कुटुंबावर दुःख होते, त्यावेळी माझ्या दादाचा विश्वास परमेश्वरी कृपेवर होता. पण जसे आम्ही सुखी झालो, तर माझ्या दादाला अहंकार आला व त्याने परमेश्वरी कृपेबाबत शंका घेणे चालू केले. माझ्या दादाच्या मित्र परिवारामुळे त्याच्या विचारावर परिणाम पडत गेला. त्याचे म्हणणे होते की, नेहमी मी भगवंताला काहीतरी मागितले, परंतु त्यांनी मला कधी दिलेच नाही. तसेच मला परीक्षेला मार्क कमी पडले. भगवंत मेहनत न करता कसफळ देणार? असे माझे म्हणणे होते. तसेच त्याचे सर्व मित्र हे अनेकवाले होते. त्यामुळे ते त्याला अनेकामधील लोकांसारखे प्रश्न विचारायचे. तो तसेच प्रश्न घरी विचारायला लागला. हळूहळू त्याचा विश्वास भगवंतावरून कमी झाला. 2009 मध्ये माझा दादा कृष्णकुमार हटेले यांनी घरच्या लोकांसमोर प्रश्न केला की, भगवान कोण आहे? कुठे आहे? मी नाही बघितले. मला फक्त माझ्या आई वडिलांमध्ये भगवान दिसतो आणि ते या भगवंतांची पूजा करतात, म्हणून मी त्यांचे मन ठेवण्याकरिता मार्गामध्ये आलो. या गोष्टीवर आमचे मार्गदर्शक श्री विष्णूजी ठवकर, माझे वडील मोतीलाल हटेले, माझे आजोबा राधेलाल कानोजे आणि इतर सेवकांनी दादाला खूप समजाविले. तरी तो समजण्याकरिता तयार नव्हता आणि याच कारणामुळे त्याच्या जीवनात त्याला कुठेच यश मिळत नव्हते. दादाने इंजिनिअरिंगच शिक्षण पूर्ण केलं. नंतर खूप नोकरी शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याला त्यात यश मिळत नव्हते. त्यानंतर त्यांनी पुणेला जाण्याचा निर्णय घेतला. पुणेला आल्यानंतर पण त्याला नोकरी मिळत नव्हती. शेवटी त्याला एक साधारण नोकरी मिळाली, पण ती त्याला आवडली नाही. तरी त्याने ती नोकरी करायचा विचार केला. तो नोकरीवर रुजू झाल्यानंतर त्याला 6 महिने घरी जाता येणार नाही, म्हणून त्याने 4 दिवसानंतर नोकरीकरीवर रुजू होईल.
असे सांगून नागपूरला घरी येण्याचा विचार केला. 10 नोव्हेंबरला तो घरी येण्याकरिता ट्रॅव्हल्सनी निघाला. नोव्हेंबर 11ला सकाळी 9.0 वाजता तो वडिलासोबत फोनवर बोलणे करून झोपून गेला. 9.30 वाजता यवतमाळ रोडला त्याची ट्रॅव्हल्स पलटली आणि ट्रॅव्हल्सचा खूप मोठा अपघात झाला. त्यामध्ये तो ट्रॅव्हल्सच्या बाहेर फेकला गेला. त्याचा उजवा पाय हा ट्रॅव्हल्सच्या खाली दाबून राहिला. त्याला खूप त्रास व्हायला लागला. तिथे उपस्थित लोकांनी त्याला ट्रॅव्हल्स खालून काढले. माझ्या वडिलांना फोन आले की तुमचा मुलगा ज्या ट्रॅव्हल्समध्ये होता त्या ट्रॅव्हल्सचा अपघात झाला आहे. त्याला यवतमाळला सरकारी रुग्णालयात भरती केले आहे. त्यावेळेस वडिलांना नागपूरवरून जाण्याकरिता खूप वेळ झाला असता आणि यवतमाळला कोणी आमचे नातेवाईक पण राहत नव्हते. बघा त्या भगवंताची कृपा. यवतमाळला आपल्या बाबांचे सेवक श्री योगेश शेंदरे यांची बदली झाली होती. माझ्या वडिलांनी त्यांना फोन करून सर्व घटना सांगितली. त्या सेवक दादांनी आपले काम सोडून दादाकडे गेले. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की जर 5 तासात याचे ऑपरेशन केले नाही तर पाय कापावे लागेल, कारण इन्फेक्शन वाढत आहे. माझ्या वडिलांनी निर्णय घेतला की त्याला नागपूरला घेऊन यायचे. त्याला नागपूरला आणण्यापर्यंत त्याला खूप त्रास होत होता. वडिलांनी त्याला तीर्थ बनवून दिले. त्याचा त्रास थोडा कमी झाला. माझ्या आईने त्याला समजविले की आता तरी भगवंतांवर विश्वास कर. तर दादा आईला म्हणाला की जर भगवंताला त्याच्या सेवकांची काळजी असती तर त्यांनी सेवकाला इतक्या त्रासामध्ये नसतं बघितले, असे दादाने आईला म्हटले. त्यानंतर त्याला यवतमाळवरून नागपूरमध्ये सिटी केअर रुग्णालयात भरती केले. भरती केल्यानंतर लगेच त्याला ICU ला घेतल. तिथे त्याचा रक्तदाब कमी झाला आणि त्याला झटके पण आलेत. हे सर्व बघितल्यानंतर डॉक्टर म्हणाले की या स्थितीत आम्ही शस्त्रक्रिया करू शकत नाही, केल्यास त्याचा जीव जाऊ शकते. आम्ही सर्व सेवकांनी प्रार्थना केली, त्याला तीर्थ बनवून दिले, पण त्यास त्रास काही कमी होत नव्हता. 2 दिवस लोटून गेले. वडिलांच्या मनात खूप विचार येऊ लागले. यवतमाळला डॉक्टरांनी 5 तासाच्या आतमध्ये शस्त्रक्रिया करायला सांगितले. इथे 2 दिवस झाले, अजूनही त्याचा रक्तदाब जागेवर नाही आला. त्रास वाढत चालला आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याची छोटी शस्त्रक्रिया केली, तरी सुद्धा त्याचा त्रास वाढत गेला.
पायाच्या जखमामधून पाणी सुटू लागले. दादा म्हणाला की, 2 दिवस अगोदर माझ्या पायाचे बोट हलत होते, आता ते पण हलत नाही. पाय पांढरा व थंड पडू लागला. आम्ही सर्वांनी विचार केला याला दुसऱ्या रुग्णालयात घेऊन जायचा. आम्ही 2 ते 3 रुग्णालयात विचारले, सर्वांनी म्हटले की रुग्णाला बघितल्याशिवाय काहीही सांगता येणार नाही. शेवटी दादाला ओकार्ट रुग्णालयात भरती करण्याचे ठरवले. त्या हॉस्पिटलमधून सुट्टी घेण्यात आली तर तिथले बिल 2 लाखाचे निघाले. अगोदर त्याला औषधाकरिता 1 लाख रुपये पर्यंत खर्च लागला होता. इतकी रक्कम वडिलांजवळ नव्हती. म्हणून मोठ्या वडिलांच्या मुलाने सर्व रक्कम जमा केली आणि दादाला ओकार्ट रुग्णालयात भरती केले. तिथे डॉक्टरांनी अंजिओग्राफी केली आणि सांगितले की पायाच्या रक्तवाहिनीमध्ये अडथळे तयार झाले आहे. गुडघ्याच्या खाली रक्तप्रवाह होत नाही आहे, पाय कापावे लागणार, नाही तर इन्फेक्शन पूर्ण शरीरात पसरेल. पूर्ण परिवार आणि सेवकांनी विचार करून पाय कापण्यास परवानगी दिली. दुसऱ्या दिवशी शस्त्रक्रिया झाली. त्या शस्त्रक्रियामध्ये दादाच्या गुडघ्याच्या खालून पाय कापला गेला. दादाला खूप त्रास होत होता. रात्र रात्रभर त्याला झोप येत नव्हती. कितीही तीर्थ बनवून दिले तरी सुद्धा त्याला आराम मिळत नव्हता. त्याचे दुखणे कमी करण्याकरिता आणि झोप येण्याकरिता इंजेक्शन सुरू होते तरी त्यांना झोप येत नव्हती. 2 दिवसानंतर डॉक्टरांनी ड्रेसिंग उघडून बघितली तर तिथे इन्फेक्शन वाढले होते. डॉक्टर म्हणाले की परत शस्त्रक्रिया करावे लागणार आणि आता गुडघ्याच्या वरून पाय कापावे लागेल. ऑपरेशन करण्याकरिता रक्कम कमी पडत होती. बघा, त्यावेळेस माझ्या आत्याला मदत मागितली, त्यांनी सुद्धा मदत केली नाही. दादाच्या मित्रांनी दादा ज्या संस्थेशी जुडला होता त्या संस्थेशी बोलणे केले, परंतु तिथून पण काही मदत मिळाली नाही. पण भगवंतांची कृपा, आपल्या सर्व सेवक दादा व ताईकडून सेवकांनी पैसे गोळा केले आणि आम्हाला मदत केली आणि दादाची शस्त्रक्रिया झाली. त्यानंतर वडिलांना त्यांची एक चूक आठवली. ज्यावेळेस दादानी भगवंतावर प्रश्न ठेवला होता, त्यावेळेस रागाच्या भरात वडिलांनी दादाला म्हटले की, तू जरी माझ्या भगवंतांची पूजा मनापासून नाही केली, तर मी एक मुलगा दत्तक घेणार, त्याला माझा नाव देणार.
तो माझ्या घरच्या प्रतिमेची सांभाळ करणार, तू असला किंवा नसला तरी मला काही फरक पडणार नाही. असे शब्द माझ्या वडिलांच्या तोंडातून निघाले होते. वडिलांनी मार्गदर्शकाला झालेली चूक सांगितली व माफी मागितली. तसेच दादानी पण माफी मागून शब्दाची परतफेड केली. तरी पण दादाचा त्रास कमी होत नव्हता. मार्गदर्शक म्हणाले की, आपण कितीही तीर्थ बनवून दिले, त्याचा त्रास कमी होणार नाही. कारण त्याच्या मनात भगवंताबद्दल विश्वास नाही. आणि मार्गदर्शकांनी वडिलांना सांगितले की, बघा, त्याला त्याची चूक जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत त्याच्यात सुधारणा होणार नाही. एक दिवस तो स्वतः माफी मागून भगवंतावर विश्वास करेल. नंतर तसेच झाले. मार्गदर्शकांचे शब्द खरे ठरले. दादाला खूप त्रास होत असताना दादांनी स्वतः वडिलांना तीर्थ बनवून मागितले. त्या दिवशी त्याचा त्रास कमी झाला आणि तो शांतपणे झोपला. दुसऱ्या दिवशी त्यांनी मार्गदर्शकांना फोन करून माफी मागितली. तसेच पूर्ण परिवाराला माफी मागितली. त्याचा अपघात झाला तरी वडिलांनी डोळ्यात पाणी येऊ दिले नव्हते. परंतु जेव्हा दादांनी आपल्या चुकीची माफी मागितली तर वडिलांचे डोळे भरून आले. त्या दिवशीपासून त्याचा त्रास कमी झाला. या संकटात सर्व सेवकांनी खूप आर्थिक मदत केली आणि दादाकडे सेवक दादा रुग्णालयामध्ये आपले काम सोडून त्याच्याकडे थांबले. एवढेच नाही तर त्याला आता कृत्रिम पाय लावायचे आहे, त्याकरिता पण प्रयत्न करीत आहेत. तर पहा सेवकांनो, आपण मार्गामध्ये येतो व आपले दुःख दूर करतो. दुःख दूर होताच आपण बाबांची शिकवण विसरून दैवी शक्तीवर शंका करतो. असेच माझ्या दादानी केले आणि आज त्याचा परिणाम म्हणून त्याला त्याचे पाय गमवावे लागले. बाबांनी सांगितले आहे की, सब कुछ करना लेकिन दैवी शक्ती पे कदापि शक मत करना. आणि नक्की हीच चूक माझ्या दादानी केली होती. यानंतर माझ्या दादामध्ये छान बदल घडून आले. त्यांनी सातगाव परिसरातील युवा सेवकांच्या सहवासाने ते आता भगवंत कार्याशी जुडले. तसेच ते छान सामाजिक कार्य पण करीत आहे. सातगाव परिसरात युवा सेवकांनी मिळून एक कॉम्प्युटर लॅब चालू केली होती. त्याद्वारे लहान बालसेवकांना ते संगणकाचे प्राथमिक शिक्षण मोफत देत होते. तर हा कोर्स शिकविण्यासाठी तिथे माझे दादा निस्वार्थ मदत करत होते. परंतु सेवकांचा फारसा प्रतिसाद मिळाला नसल्याने ते प्रशिक्षण फक्त एकच दिवस चालले. आता माझा दादा मनापासून भगवंताला मानतो व आता त्याच्या पायाला आराम आहे.
लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव कुमार काजल मोतीलालजी हटेले. पत्ता मु. रुईखैरी, पो. बुटीबोरी, जी. नागपूर. सेवक क्रमांक 18083. मार्गदर्शक श्री विष्णूजी ठवकर. मांडळ परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.